नमस्कार मित्रांनो, बिग बॉस हिंदीचं एकोणीसावं पर्व सध्या सुरू आहे आणि त्या एकोणीसाव्या पर्वामध्ये आपला एक मराठमोळा कंटेस्टंट आहे ज्याचं नाव आहे प्रणित मोरे, ज्याला महाराष्ट्रीयन भाऊ म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि जो एक स्टँडअप कॉमेडियन आहे. बिग बॉसच्या घरात येण्या अगोदर त्यांनी जो सध्या बिग बॉसचा होस्ट आहे सलमान खान याच्यावरती भरपूर सारे फनी व्हिडिओ बनवले होते आणि आता हे सगळं बघून सलमान खान प्रणित मोरेला मोठ्या प्रमाणात टार्गेट करताना दिसतोय. प्रणित मोरे जेव्हा अ, सुरुवातीला बिग बॉसच्या घरामध्ये आला होता त्यावेळी अ, सलमान खानला जास्त त्याच्याबद्दल माहिती नव्हतं की याने आपल्यावरती व्हिडिओ वगैरे बनवले असतील. पण जेव्हा फर्स्ट विकेंडचा वार आला तेव्हा सलमान खान त्याला बोलला होता की तू अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवलेस, तशा पद्धतीचे व्हिडिओ बनवले, माझी खूप खेचलीस वगैरे, तर ठीक आहे, अ, माझ्यामुळे तुझं घर चालतंय वगैरे असं तेव्हा अगदी लाईटली बोलला होता. पण आता जेव्हा जेव्हा विकेंडचा वार येतो तेव्हा प्रणित मोरेला सलमान खान आवर्जून टार्गेट करताना दिसतो आणि प्रत्येक वेळी त्या व्हिडिओचे विषय घेऊन सलमान खान त्याला बोलताना दिसतो. एवढंच नव्हे तर आता असं झालंय ना की एखादा पाहुणा आला त्याच्यासमोर सुद्धा प्रणितची लाज काढताना किंवा मग प्रणितला मोठ्या प्रमाणात टार्गेट करताना सलमान खान दिसतोय. आता मागचाच एपिसोड तुम्ही बघा, त्याच्यामध्ये काजोल आली होती आणि त्या काजोलला सांगताना दिसतोय की हा प्रणित मोरे कॉमेडी करतो, माझ्यावरती, अ, याने व्हिडिओ बनवले होते किंवा मग माझ्यावर कॉमेडी करूनच याची अर्निंग होते असं काहीतरी तो त्या काजोलला सांगताना दिसतोय. तर ठीक आहे, आता तू एक दोन वेळा टार्गेट केलंस, परंतु प्रत्येक वेळी पाहुणे असतील त्यांच्यासमोर सुद्धा तू कारण नसताना जे काही जुने मुद्दे आहेत ते काढायचं, ते उकरत बसायचं आणि त्याच्यावरती प्रणितला टार्गेट करायचं, मला तर हे आवडलं नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि बरेच जण असंही सांगताना दिसतात की ये आया नहीं, इसको लाया गया है, सलमान ने इसको बुलाया. तर असं काही नाही. पहिल्यांदा सलमान सांगत होता की मला माहीत सुद्धा नव्हतं की तू अशा प्रकारचे माझ्यावरती व्हिडिओ बनवलेस, परंतु मला असं वाटतं ना की सलमान खानला एक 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 कोणतरी जुने व्हिडिओ प्रणितचे पाठवते आणि ते बघून सलमान आपला राग व्यक्त करताना दिसतोय आणि प्रणितला मोठ्या प्रमाणात टार्गेट करताना दिसतोय. हा जो विकेंडचा वार होता ना, तर इथे तर खरंच म्हणजे प्रणितला टार्गेट करण्यासारखं काहीच नव्हतं, तरी त्यांनी तो जुना मुद्दा काढला, काजोललाही सांगितलं आणि बाकीचे जे कोणी पाहुणे आले त्यांना सुद्धा तो सांगत होता की माझ्यामुळेच याचं घर चालतं. आणि मित्रांनो, प्रणित मोरे एकटाच असं नाही की बरेच कॉमेडियन लोक आहेत की ते सेलिब्रिटी लोकांचे अशा प्रकारचे फनी व्हिडिओ बनवतात, तो एकटाच नाही. तर अशा प्रकारचं जे काही प्रणितला सध्या टार्गेट केलं जातंय सलमानकडून, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.